हिंगोली येथे ढगफुटी झाल्याने लाखो रुपयांचे नुकसान. हिंगोली येथे दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी ढगफुटी झाल्याने हिंगोली येथील बांगर नगरमध्ये पाणी घुसल्याने लोटस सुपर मार्केटच्या सर्व पहिल्या गाड्यामध्ये पाणी घुसल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे लोटसचे मालक वैजनाथ जाधव यांनी सांगितले आहे. तसेच याच परिसरामध्ये अंबिका ट्रेडर्स सुद्धा पाण्याखाली गेल्याने लाखोंचे नुकसान झालेले दिसून येत आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतशिवारात सुद्धा अतिवृष्टी झाल्याने संपूर्ण शेतामध्ये पाणीच पाणी दिसून आले, तर नदी नाले तुडुंब भरून वाहत असून हिंगोली शहरामधील घरांमध्ये गुडघाभर पाणी साचले असून जनजीवन विस्कळीत झाले. यावेळी प्रशासनाने काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. S9tv Hingoli प्रतिनिधी शिवाजी कऱ्हाडे.
अरे नाही.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.